वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आपल्या घरी वासुदेव आपल्या घरी आलेले आहेत. जाणून घेऊया नेमके ते कुठून आले.
आपण परभणी या जिल्ह्यातून आले आहे.
बरं बरं. आता आषाढी वारी करता आलात ना? कारण आता आषाढी वारी अवघ्या 2 दिवसावर आलेली. आषाढी वारी करता तुम्ही आलात ना?
आषाढी वारी करताच आलो आहे. आमचा मार्ग पैदलचाच आहे. माऊलीच्या पावली पालखी संघ आम्ही पैदल पैदलच जाणार पंढरपूर पर्यंत.
किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
मला झाले तर 12 वर्ष.
बर. बाबा, तुमचं कोणतं गाव?
आपलं परभणी.
बरं, तुमचं नाव काय?
परभणी. आपलं पांडुरंग भांडे.
बर. तुम्ही किती वर्षापासून वारी करताय?
आम्ही वारी करतो बा 30 सालापासून.
तुम्ही?
मी 12 वर्षापासून वारी करतो.
बरं, वारीचा काय अनुभव तुम्हाला?
आपला अनुभव म्हणजे आहेच, 5 पैसे 10 पैसे होते तेव्हापासून वारी आपली चालू.
बरोबर. म्हणजे भगवंत सगळ्याकडे लक्ष देतो थोडक्यात.
हा हा.
तुमचा पण उदरनिर्वाह सर्व व्यवस्थित होतोय, कारण माऊलीच्या कृपेने सगळं काही कमी पडत नाही.
माऊलीच्या कृपेने काहीच नाही.
बरं, एक आता एक सुंदर एक अभंग होऊ दे आता.
हो.
हा, करायचं.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते बाई मायराला, जाते मायराला, जाते मी
राहू दे, राहू दे, धरतो मी.
भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाय बाय, जाते माहेराला, जाते माहेराला बाय बाय, जाते माहेराला.
भेटाया माऊलीला, जाते माहेराला. दिंडी पुढ दिंडी गेली गेली ज्ञानोबाची, उदळाना जाईरा आबीर बुक्याची.
उधळण जाईल बाई आबीर बुक्याची, उधळण जाईल बाई आबीर बुक्याची.
ज्ञानोबा माऊली तुकारा,
ज्ञानोबा माऊली तुकारा.
लाटा मांग लाटा गेल्या गेल्या पतंगाच्या, जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा.
जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा, जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा.
जाते मी भेटाया आवडी माऊलीला, जाते बाई माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला बाई बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई बाई जाते
जाते माहेराला.
जाते माहेराला.
माहेराला.
धन्यवाद, खूप छान.
महाराज.
वासुदेव म्हटलं की साक्षात पांडुरंगाचा अवतारच म्हणावं लागेल, कारण वासुदेवाचं पूर्ण जीवन पूर्ण याच्यासाठीच असतं की समाजाची सेवा करणं, होईन तेवढं आपल्याला जेवढं होईल तेवढं हे करणं. आता मी पाहिलं, यांना बोललो दोघांना बी, अनेक वर्षापासून वारी करतात. भगवंता नक्कीच त्यांना पूर्णपणे त्यांच्यावर त्यांचे भगवंताचे आशीर्वाद राहतील. कॅमेरामॅन हनुमान घोंगडेसह कृष्णा आवटे, श्रीमंत वारकरी TV news.